जा बाई.
तिकडं पाण्याला गेले नाही म्हणून ना मी मम्मीला नाही सांगितलं मम्मा.
थेट. 1 मी 0 आता पाहत आहेत, एक लाईक.
कमेंट करा पटापट.
कॅम माय कॅमे री ग्री आणखी चॅट पर्याय. चॅट निर्माणकर्ता टूल बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. शांत व्हा.
You know my age and 30 plus 9.
पोत.
सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. इस पत्थर की कसम, आपण गोड तर सगळं जग गोड, सगळं विश्व गोड.
डब्बा घेऊन गेली नाही त्याचा तो.
हम मीठे तो सब मीठे, सब विश्व मीठा. ना, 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 ना. पटापट पटापट कमेंट करा, या लाईव्हला पटापट. आपण गोड तर सर्व जग गोड. जय जय रघुवीर समर्थ. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोणी तर लाईक करून गेलेलं असेल आपल्यातच. बघतो आता कोण येतं तरी. आपण गोड तर सगळं जग गोड.
धन्यवाद. हाय, नमस्कार, नमस्कार.
आसू गळत नाही तिचा.
मी ठीक आहे. आपण गोड तर सर्व जग गोड. कशी आहेस तू?
गाव तो रस्ता आला आता चालू.
हो, झालं बाबा, सकाळीच करत असतो डायरेक्ट संध्याकाळी.
फक्त ते चिचीपासून येम पडतं. ही वाळू आहे का तिकडे येम पडतं फक्त.
नाही नाही, नुसतं आबाळ आहे तरंगल्यावानी.
खड्ड्यात पुढं चांगलंय खरं मी गाजलो तुला.
हो का?
हिला बी
या भावांनो, सर्वांनी सपोर्ट करा एकमेकांना.
You my agent.
कढी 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 चपाती सेव.
कोण?
नाही रे, जोरात मार.
जाय काय नाही म्हणलं की काय देवानं.
उमेश साहेब नमस्कार. आणि त्याने हात धुवायला सॅनिटायझर दिलं भाऊ. हातावर सॅनिटायझर दिलं ग. घ्या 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 हर्षूबाई, त्याने त्याने सॅनिटायझर दिलेले. हॅलो उमेश सर, हर्षू म्हणते. आणि हर्षू असते डायरेक्ट जेवण करायला <laughs> हात धुवायला हँडवॉश दिलेला आहे त्यांनी, सॅनिटायझर दिले. वा, धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. ए शुभ दुपार भाऊ, शुभ दुपार. <laughs> हर्षू मेहंदी उर्फ सासवडकर मेहंदी, हर्षू मेहंदीवाले मॅडम नमस्कार. <laughs> गरम गरम शुभ दुपार. धन्यवाद दादा, धन्यवाद.
I I I.
तर काय म्हणता सर्व मित्रमंडळी, लाईव्हला लाईक करा फटाफट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो प्लीज. सर्व माझ्याहून कोणी मोठे व्यक्ती असतील तर आपण सबस्क्राईब करावं, सपोर्ट करावं एकमेकांना. तुमचं चॅनल असेल तर मला सांग. उमेश रणदिवे शुभ सर, शुभ दुपार. मतदान करा, जीवदान द्या हो. एकमेकांना साध्या सहकार्य करा. उमेश भाऊ म्हणतात धन्यवाद. पिया पिया ओ पिया, पिया पिया हो पिया, तू चांद है पूनम का, तू चैन मेरे मन का, तू चांद है पूनम का, तू चैन मेरे मन का, एक तो है हकीकत इस दुनिया में, पिया पिया ओ पिया, पिया पिया हो पिया.
वा वा.
Thank you so much.
पिया पिया.
पाऊस आहे का नाही तिकडे पुणेकडे? या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो आणि व्हिडिओ बघत राहा आपले.
हो का? कोणतं तुमचं गाणं म्हणू? <laughs> तुमचं गाणं. हम्म. अशी असते. त्यांचं गाणंच कोणतं आहे काय मी? हम्म. झाली ओ सेठ, तुम्ही नादच केलाय थेट, ओ सेठ, तुम्ही नादच केलाय थेट. जिथे जिथे चर्चा तुम्ही झाली, नावाला तुमच्या डिमांड आली, ओ सेठ, तुम्ही नादच केलाय थेट. अरे लय प्रसिद्ध झालंय गाणं बरं का.
ग्रेट.
हम्म.
तुम्ही नादच केलाय.
केलाय ग्रेट. धन्यवाद भाऊ. आणि हर्षू असते.
पिया पिया.
माझ्याकडं. हो, ते गाणं खूप गाजलं होतं बरं का त्या दिवशी. म्हणजे 2021-22च्या पिरियडमध्ये. अ, पण ते रिमिक्स मधून निघलं राव. म्युझिक कसले भारी. आणि लहान लहान मुलं सुद्धा म्हणायचे हे गाणं. हम्म. हो ते अं, हो हो हो. आता नवीन गाणं ते कोणतं आता बरेचसे गाणे निघू राहिले बरं का.
फुलवंती.
ते फुलवंती ती लावणी झाली रे ते गाणे काय. बापा बारामतीला तर हिरोज करून टाकलं भाऊ सूरज चव्हाणने बरं का. आता ते सूरज चव्हाणचे गाववाले झालेले.
Suraj Chavan is my dirty.
हो हो, ते आहे ना. हम्म हम्म. हा. हो हो हो, झापूक झुपूक. केदार शिंदे साहेबांनी बरंच सहकार्य केलं बरं का. खेड्यातल्या पोरांनी दाखवून दिली ताकद की आम्ही पण चित्रपटामध्ये येऊ शकतो.
हो ना. नाही हो. एका खेड्यातल्या पोरांनी दाखवून दाखवूनच दिले. साध्या भोळ्या माणसाने आता खरंच लोकाले हे करायचे, पण साधे भोळे माणसे पण कमी नसतात, दाखवून दिलं बिचाऱ्यांनी. मग काय हर्षू? <laughs> तुझं पण नाव असंच रोशन होणार जगात, अशी देवाला मी प्रार्थना करतो. हो का? <laughs> मी माझ्याकडे नाही यार, ते आलं पान लागेल सर्च करून. धन्यवाद दादा. मच्छिंदर सांगळे दादा, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह वरती. या पाहुणे हो, चहा पाणी प्या आणि आपलं जग ने आपण गोड तर सर्व जगच गोड. धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद दा, धन्यवाद. कसं आहे उमेश सर, सॉन्ग ऐकलं का? नमस्कार अक्षय भाऊ, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे. आले का नागपूरहून लग्नाहून? एन्जॉय केला असेल ना धमधडाका डीजे समोर? जय महाराष्ट्र रती भारत. हो हो. असल. धन्यवाद भो, धन्यवाद. आबा आबाळ येले भो. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. बाईक आली बाईक.
आणले ना बायान बोला.
अरे देवा, बर बर. धूमधडाका. धन्यवाद धन्यवाद. काय म्हणता मच्छिंद्र भाऊ, तुमचं पण स्वागत आहे परत एकदा माझ्या लाईव्ह वरती. आपण गोड तर सगळं जगच गोड, हे खरं सर्व यूट्यूब फॅमिलीने दाखवून दिलेलं आहे.
ते पाणी चालू आहे त्या नळाचं त्या पाण्यात.
हो ना. Okay okay, thank you भाऊ, thank you. बरोबर आहे का नाही मच्छिंद्र भाऊ, अक्षय दादा, हर्षू? आपण गोड वागलं तर सगळं जग गोड वागते आपल्याशी. मच्छिंद्र दादा लाईव्ह घेत नाही कधी कधी. हो दादा, पका सायकल कशी कलाटणी झालेली. माया पाठीमागं सायकल आहे. <laughs> कमेंट अडकली, थांबा, कमेंट अडकली. पहिला पेज भरला, आता दुसरा पेज पलटवतो. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. सर्व मित्रमंडळींना आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सामील करा भावांनो. हर्षू गेले काय जेवायला? सरबत प्यायला गेले असेल ती, सरबत प्यायला. हो का? <laughs> सर्वांना व्हिडिओ शेअर करत राहा. सरबत प्यायला गेले असेल हर्षू, तर एक ग्लास सरबत घेऊन ये ग बाई. नाही नाही, दोन तीन ग्लास घेऊन ये, तीन. अक्षय दादा गेले असेल पुन्हा मठ्ठा प्यायला. <laughs> जे कोणी गेला असेल मठ्ठा, सरबत, माझा आईस्क्रीम प्यायला, खायला, तर सगळ्यांनी एक एक पार्सल माझ्यासाठी घेऊन या. <laughs> स्ट्रॉबेरीचा फ्लेवर असायला पाहिजे त्याच्यामध्ये. शुक्र तारा मंदवारा चांदणे पाण्या.
हो, हो, कसा बनवा कोण तो थांबा हा हो. हम्म. <laughs> नक्की नक्की दादा. हम्म. नक्की नक्की. तर सर्वांनी सपोर्ट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आता थांबणार नाही हा चित्रपट सुद्धा रिलीज झालेला आहे. हम्म. नाही काय हर्षू, चुरून चुरून रस नको पिऊ रे बरं. हो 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 हो. हम्म. ते आहे ना. सर्वांनी लाईव्हला लाईक करा भावांनो, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद दादा, धन्यवाद. Thank you. <laughs> Thank you, thank you दादा. आपण शुभांगी ताईंच्या लाईव्हवर सुद्धा भेटलो होतो दादा, माहिती आहे का तुम्हाला? हो, ब्लूटूथची चार्जिंग संपायला आली. <laughs> शुभांगी पाटील गवंडे. मग शिवादादांच्या लाईव्हवरती पण भेटलो आपण. बऱ्याच लोकांच्या लाईव्हवरती पण भेटलो होतो आपण. का दीपाली ताईंच्या लाईव्हवरती, रुपाताईंच्या लाईव्हवरती. बऱ्याच लोकांच्या लाईव्हवरती भेटलेलो आहे आपण. रुपाताईंच्या, दीपालीताईंच्या आणि तिथे शिवादादा, शुभांगीताई, विद्याताई, बरेच ले ले लोकांच्या लाईव्हवरती भेटलेलो आहे मी तुम्हाला. अ, उई, याला म्हणतात ब्लूटूथची चार्जिंग. राम राम. मी याला बंद करतो दादा, नाहीतर आपलं ते बंदच होऊन जाईल. आपलं मावशीला बोलतो बघतो मी हा.
मायक्रो कॅमे तुम्ही स शे नि चॅट 57 पै मच्छिद्र सांगळे ब्लॉग्स. हो बरोबर. सत चॅट पर नि शे सम थेट 22 1 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट सम शे नि चॅट मच्छिद्र सांगळे ब्लॉग्स बाय 58 पैकी 58 सूचीमध्ये आहे 58 आयटम.
बाय बाय भाऊ.
चॅट शे थेट 22 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी कमेंट करा भाऊ, लाईव्हला लाईक करा. अरे ग बाई, शांत झाले कस काय रे? ओ I C O C, काय म्हणते त्याला ते इंग्लिशमधून? ओ I C. नाराज झाले की काही करतात भाऊ, ताराचा गुंफानं बांधते टायराला.
कॅमे माय री शॉ कॅम ग्री मच्छ मच्छिद्र सांगळे ब्लॉग्स सब मिलकर लाईक करे 59 पैकी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये निर शे थेट 23 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
सब मिलकर लाईक करे मच्छिंद्र दादा म्हणतात. सर्वांना 2 मिनिटं थांबतोय, मग बाय बाय सर्वांना. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी.
2 आता पाहत आहेत 4 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. वक्रतुंड महाकाय सर्वकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
कॅमेरा 2 थेट शे chat Machhindra Sangle blogs YT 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 YT
Thank you भाऊ, thank you. अरे जा रे बाबा. अरे तू ओरडू नको बाबा, लहान पोराचा आवाज असला की मार कारवाई होईल ना बाबा.
YT YT 60 पैकी 60 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक काय कानल कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला दिवांपाशी माझा नमस्कार सर्व देवा.
शेअर स थेट 25 0 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांना बाय बाय.
25 मिनिटे 0 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट समा. तुम्ही प्रवाह थांबवू इच्छित असल्या ठीक आहे. यूट्यूब.